yawal तालुक्यातील परसाडे बुद्रुक या ग्रामपंचायतच्या तीन सदस्यांना तीन अपत्य प्रकरणी जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी अपात्र ठरवले आहे. या संदर्भातील निकाल 30 डिसेंबर रोजी जाहीर करण्यात आला होता व या निकाल संदर्भातील माहिती तक्रारदार यांनी गुरुवार दिनांक 2 जानेवारी रोजी सायंकाळी 4:30 वाजता पत्रकारांना दिली. परसाडे बुद्रुक, तालुका yawal या गावातील ग्रामपंचायत सदस्य खिल्लोबाई इनूस तडवी यांच्याविरुद्ध कमल कान्हा तडवी यांनी तीन अपत्य असल्याची तक्रार जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे केली होती. त्याचप्रमाणे सिकंदर इस्माईल तडवी यांनी ग्रामपंचायत सदस्य मदिना सुभेदार तडवी व रमजान छबू तडवी या दोघांना देखील तीन अपत्य असल्याची तक्रार जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे केली होती. तेव्हा या दोन्ही तक्रारीवर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या न्यायालयात कामकाज चालले. दोन्ही तक्रारदारांकडून ॲडव्होकेट विश्वासराव देशमुख यांनी कामकाज पाहत सक्षमपणे बाजू मांडली. दोन्ही बाजूचे म्हणणे ऐकून घेतल्यावर दिनांक 30 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी आदेश काढत तीन अपत्य असलेल्या खिल्लोबाई तडवी, मदिना तडवी व रमजान तडवी या तिघांना अपात्र घोषित केले आहे. तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या या निकालामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
तिसऱ्या अपत्याबाबत सौ मदिना सुभेदार तडवी, सौ रमजान छबू तडवी आणि सौ खल्लूबाई युनुस तडवी यांना तिसरे अपत्य असून ते ग्रामपंचायत परसाडे बुद्रुक, तालुका yawal, जिल्हा जळगाव येथील ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून निवडून आलेले होते 2021 या निवडणुकीमध्ये.
तर आम्हाला मेहरबान कोर्टाने तहसीलदार कलेक्टर साहेब जळगाव यांनी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 चे कलम 14(1) अन्वये निकाल पात्र दिनांक 33/12/2024 रोजी पारित केलेले आहे. सदर विवाद अर्जदार यांनी दाखल केलेले कागदपत्र, दस्तऐवज व तसेच तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती yawal, तहसीलदार yawal यांनी सादर केलेल्या अहवालाचे अवलोकन केले असता सामनेवाला क्रमांक 1 मदिना सुभेदार तडवी व सामनेवाला क्रमांक 2 रमजान छबू तडवी व सामनेवाला क्रमांक 3 खल्लोबाई युनुस तडवी हे तिघे राहणार परसाडे बुद्रुक, तालुका yawal, दिनांक 12/9/2001 नंतर तिसरे अपत्य झालेले असल्याबाबत सिद्ध होत आहे व झाले आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959चे कलम 14 ज 1 नुसार ग्रामपंचायत सदस्य म्हणून अपात्र ठरत असल्याच्या निष्कर्षपद मी आलो आहे. त्यामुळे मी आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी जळगाव, खालीलप्रमाणे आदेश पारित करीत आहे. 1. विवाद अर्जदार यांना अर्ज क्रमांक 89/2024 मंजूर करण्यात येत आहे. सो मदिना सुभेदार तडवी व क्रमांक 2 रमजान छबू तडवी व क्रमांक 3 खल्लोबाई युनुस तडवी, सदस्य ग्रामपंचायत परसाडे बुद्रुक, राहणार परसाडे बुद्रुक, तालुका yawal, जिल्हा जळगाव यांना महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 ते कलम 14 ज 1 नुसार ग्रामपंचायत परसाडे बुद्रुक, तालुका yawal येथील सदस्य म्हणून राहण्यास अनर्ह घोषित करीत आहे व केले आहे. अधिकारी जळगाव यांनी निकाल दिलेला आहे. हा निकाल आम्हाला मान्य आहे. आम्ही एक वर्षापासून या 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 निकालाच्या मागे पडलो होतो, प्रतीक्षेत होतो आणि आम्हाला न्याय मिळाला. याबद्दल आम्ही दोघंही जिल्हा साहेब आयुष प्रसाद साहेब यांचे आभारी आहोत आणि आमच्या मागे जे जे जनता आहे ते पण आभारी आहेत. आम्ही खूप खूप धन्यवाद आणि आभार मानतो साहेबांचे. धन्यवाद. असे निवडणूकच्या वेळेस नामनिर्देशित पत्रामध्ये खोटी माहिती सादर केल्याबद्दल आणि शासनाची दिशाभूल केले असल्यामुळे यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई केली पाहिजे आणि झाली पाहिजे, हे अशी आमची अपेक्षा जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आहे. हा सत्तेचा विजय आहे.
गोवा फिरायला जायचं आहे, त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे जिमराह tour and travels. Goa hotel booking, Goa tour packages, Goa water sports आणि डिनर क्रूजसह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घरबसल्या बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो. कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे, ऐका जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून.
हेलो दोस्तों, मेरा नाम है जावेद आलम. मेरे ऑफिस का नाम है जिमरा टूर एंड ट्रैवल. आप जब भी गोवा आए, आप यहाँ से पैकेज ले सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है, दूध सागर वाटरफॉल है, डिनर क्रूज़ है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं. होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से. तो हमारा कहाँ पर लोकेटेड है, ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा. ये गोवा में कहाँ पर ये ऑफिस हमारा लोकेटेड है. जस्ट 5 मिनट वॉकिंग डिस्टेंस यहाँ से बीच है, जस्ट 5 मिनट वॉकिंग डिस्टेंस और ये कलंगुट का एरिया आता है. और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है, कुछ ऐसा चीज़ है, स्क्रीन पर हमारा नंबर आएगा, आप हमारा नंबर से कॉल कीजिए, आपको करेक्ट हम लोकेशन देंगे. आप हमारे ऑफिस में आके विजिट कीजिए. गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं, गूगल पे भी हम मिल सकते हैं. इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है, गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रैवल्स आप सर्च कर सकते हैं. इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है, बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं, तो प्लीज़ बी केयरफुल. आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा, टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर. तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं. प्लीज़ आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी. प्लीज़ आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं. आप आ जाइए, करा लें. ये डिनर क्रूज का है, ये आपको पिकअप एंड ड्रॉप के साथ मिल जाएगा. इसमें डिनर रहेगा, इसमें 3 फोक डांस रहता है, गोवन डांस, बॉलीवुड डांस और पुर्तगाली डांस रहता है और प्राइवेट डांस भी रहता है. ये ओनली फैमिली डिनर क्रूज है, फैमिली वालों के लिए 110% गारंटीड. ये स्कूबा डाइविंग वाटर स्पोर्ट्स का है, ये पूरा कम्बो का पैकेज है. आपको ग्रैंड आइलैंड है, यहाँ ग्रैंड आइलैंड मिलता है आपको बहुत ही रिजनेबल प्राइस में. आप कभी भी आके ऑफिस विजिट करके कर सकते हैं, फ़ोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं. तो प्लीज़ आप कभी भी आइए. ये साउथ गोवा नॉर्थ गोवा का पैकेज है. ये एसी लग्जरी बस जाती है हमारी 2x2 की. आपको कभी भी कराना बहुत रीजनेबल प्राइस में आपको मिलेगा, बहुत रीजनेबल प्राइस में. Thank you. Trade licence है, यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस, ये आप स्क्रीन पर देख सकते हैं. ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है, आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं. ये हमारा लाइसेंस है.